माझी इच्छा तर खूप होती की मस्त शिकायचं, मस्त जॉब करायचं आणि छान सेटल व्हायचं, पण ते होणार नव्हतं हे सुद्धा मला माहीत होतं. पण बघा, लग्नानंतर मस्त फेमस झाले मी. बरं, मी आज तुम्हाला माझ्या कोलॅबची गोष्ट सांगणार आहे. सगळ्यांना वाटतं की हिला काय हे सगळं फुकट येतंय, फुकट येतंय. हां, कमेंट करतात तुम्ही फुकट येते, फुकट येतंय. कोणालाही फुकट वगैरे काही येत नसतं. याच्यामागं भरपूर मेहनत असते. 3-4 वर्ष चॅनेलवरती काम करून चॅनेल ग्रो करावं लागतं आणि मग कुठे जाऊन तुम्हाला ब्रँडसोबत कोलॅब करायला मिळतं. वरून शूट करा, एडिट करा, रेसिपी करा आणि एवढ्याशी काहीतरी चूक झाली की परत शूट करा. माहिती आहे का, ब्रँडच्या पण काही अटी नियम असतात, त्या फॉलो कराव्या लागतात. आणि तुम्हाला वाटतं फुकट फुकट मिळत असतं तर मलाच काय, सगळ्यांना मिळालं असतं. मग आता तुम्ही तुमच्या सदसद विवेक बुद्धीनं ठरवा की फुकटचं, इकतचं का मेहनतीचं. मी घेतलेली मेहनत, तुमचा सपोर्ट आणि देवाच्या कृपेने चॅनेल ग्रो झाले. आता महिन्याला 4-5 प्रोजेक्ट हाताला लागत आहेत, तर काय पैसे छापू नको सांगा? हां, नको छापू.